सफाई योद्धे जे आहेत ते काय काम करतात किंवा त्यांच्या आयुष्यात काय घडामोडी चालू आहेत हे आपल्याला खरंच माहिती नाहीये. अरविंद सरांनी गेली 5 वर्ष याच्यावरती खूप अभ्यास केलेला आहे आणि हा विषय ते मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि कचऱ्याचा जो डोंगर आहे, मला असं वाटतं की एक सेकंद पण तिथे उभं राहणं शक्य नाहीये, जिथे आपली संपूर्ण टीम अवकारिकाची गेली होती आणि तिथे त्यांनी ते शूट पार पाडलं. तिथे जेवणाचा सीन सुद्धा त्यांनी केलाय. तर तो जो काही अनुभव होता आणि त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात, तर अंगावर शहाऱ्या येण्यासारख्या गोष्टी आम्हाला ऐकायला बघायला मिळाल्या. अश्रू थांबत नव्हते लोकांचे सांगताना.
बस एक विषय मांडतोय. मला वाटतं माऊलींच्या कृपेने, ज्ञानोबा यांच्या आशीर्वादाने हा सिनेमा होतोय. तोच तीच एक बळ होतं माझ्याकडे. माऊलीने मला काहीतरी काम दिलंय, मी फक्त ते काम इथं घेऊन आलोय. बाकी भगवंत ठरवेल काय करायचं वगैरे. माझं काम झालं. आम्ही जेव्हा त्या डोंगरावर गेलो होतो, तो डोंगर जिथं सगळा कचरा येतो वगैरे, ॲक्च्युली जेव्हा 6 वाजता आम्ही इथं पोहोचलो सकाळी, तर मला असं स्वतः असं वाटलं की मी का सिनेमा करतोय, इतकं हॉरिबल होतं ते.
मला असं वाटतं की एक सिविक सेन्स जागृत करणारी ही आपली फिल्म आहे अवकारिका, जी 1 ऑगस्टपासून सगळ्या महाराष्ट्रात सगळीकडे रिलीज होतीये. तर ती स्वच्छतेची समस्या आपल्या पुढे जी आहे आणि जे डोंगर आता मोठे होत जाणार आहेत कचऱ्याचे आणि सगळ्या ह्या प्रॉब्लेमचे आणि ऑफकोर्स स्वच्छता कामगारांचं आयुष्य यांच्यावर प्रकाश पाडणारी आहे आणि एका एंटरटेनिंग वेमध्ये हा मुद्दा पुढं सरकवणारी ही आपली फिल्म आहे. आम्हाला असं वाटतं की घरातल्या लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्या लोकांनी ही फिल्म थिएटर्समध्ये येऊन बघावी.
स्वच्छतेची लाट घेऊन एक नवा कोरा मराठी सिनेमा आपल्या भेटीला येतो आहे, तो म्हणजेच अवकारिका. याच सिनेमाची तगडी स्टारकास्ट आपल्यासोबत आहेत. आपण खास बातचीत आज त्यांच्याशी करणार आहोत. सर्वप्रथम तुमचा सर्वांचं अभिनंदन. उद्या रिलीज होतोय आपला सिनेमा, कसं वाटतं?
खूपच छान एक्सपिरियन्स आहे, खूप एक्साइटमेंट आहे आणि आम्ही प्रतीक्षा करत आहोत की कधी उद्याचा दिवस येतोय.
खरं तर आज पुण्यामध्ये प्रीमियर शो आहे. कसं वाटतं एकूणच? सर्वजण आवर्जून आलेले आहेत आणि खूप महत्त्वाचा असा विषय स्वच्छतेवरती हा सिनेमा आहे एकूणच. तर यामध्ये काम करत असताना त्यामधील तुमच्या भूमिकेविषयी थोडक्यात काय सांगाल?
मी ॲक्च्युली जो सफाई कामगार आहे, जो मी सफाई योद्धा म्हणेन, की जो खूप प्रामाणिकपणे आणि सतत मन लावून काम करणारा आणि कष्ट करणारा असा आपल्याकडे आहे, पण कुठेतरी हा विषय आपल्याकडून दुर्लक्षित झाला असं मला वाटतं. तर असा सत्या जो आहे त्याच्या अवतीभोवती अवकारिकाची कथा फिरत आहे. तर सत्याच्या पत्नीचा म्हणजे शालिनीचा मी रोल करत आहे आणि एकंदरीतच एक्सपिरियन्स खूप छान होता. स्वच्छता ही अशी एक गोष्ट आहे, मला असं वाटतं की जी खूप बेसिक आहे. आपल्याला जशी स्वतःची स्वच्छता राखणं गरजेचं आहे, तर तशीच निसर्गाची आणि पर्यावरणाची सुद्धा स्वच्छता राखणं खूप गरजेचं आहे. आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं असतं बघ की स्वच्छता राखायची, कचरा हा पेटीतच गेला पाहिजे, पण आपल्याकडून कुठेतरी ते होत नाहीये. आणि हा जो कचरा आपण करतोय तर तो कचरा आता इतक्या मोठ्या प्रमाणावर साठत चाललाय की ह्या कचऱ्याचे डोंगर सगळीकडे आता दिसायला लागलेले आहेत. फिरायला जाताना आपल्याला एक छान नैसर्गिक रम्य ठिकाणी जायला छान वाटतं, पण हा कचरा जर का दिसला किंवा त्याचा वास आला बाजूनी जाताना तर आपण सगळेजण इरिटेट होतो, आपल्याला ते आवडत नाही. तर मला असं वाटतं की ही जी जबाबदारी आहे स्वच्छता करणं किंवा कचरा कमीत कमी करणं आणि त्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं, ही आपली सर्वांची एक जबाबदारी आहे. आणि ही सुरुवात असं वाटतंय की आता आपल्यापासून करणं गरजेचं आहे. जर समाजामध्ये राहायचं असेल आणि निसर्गाला जपायचं असेल तर ती सुरुवात आता आपण आपल्यापासून करायला हवी. आणि उत्तम कथा, अतिशय सुंदर दिग्दर्शन झालेलं आहे, सगळे लोकेशन्स जे आहेत ते रिअल लोकेशन्स आहेत आणि चित्रपटाची गाणी इतकी सुंदर झालेली आहे. खूप ग्रेट आर्टिस्ट आहेत, सिंगर्स जे आपल्याला याला लाभलेले आहेत, त्यांनी गाणी गायलेली आहेत. आणि एक समाज प्रबोधन करण्याचं काम अवकारिका चित्रपट करणार आहे. तर नक्की सगळ्यांनी तो जाऊन बघितला पाहिजे, चित्रपटगृहात सगळ्यांनी जाऊन तो पिक्चर बघितला पाहिजे. तर आपल्या फॅमिलीबरोबर, मित्रपरिवाराबरोबर सगळ्यांनी तो जाऊन बघावा. तर 1 ऑगस्ट उद्याचा दिवस कोणी विसरू नका आणि लवकरात लवकर आपलं तिकीट बुक करा.
तर कुठलाही सिनेमा बनत असताना बऱ्याचशा आठवणी, किस्से असतात. या चित्रपटादरम्यान तुमच्या आठवणीतला एखादा किस्सा सांगता येईल?
सफाई योद्धे जे आहेत ते काय काम करतात किंवा त्यांच्या आयुष्यात काय घडामोडी चालू आहेत हे आपल्याला खरंच माहिती नाहीये. अरविंद सरांनी गेली 5 वर्ष याच्यावरती खूप अभ्यास केलेला आहे आणि हा विषय ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. तर मुळात ते स्वतः पहाटे 4 वाजता उठून मेडिटेशन करून सगळ्या सफाई योद्ध्यांना भेटतायत. तर ॲज अ टीम आम्ही सगळेच जण त्या सफाई योद्ध्यांना पहाटे 5, 5:30, 6 वाजता उठून रोज भेटत होतो. आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी चर्चा करायचो किंवा त्यांच्याशी बोलत होतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकत होतो की त्यांचा दिनक्रम कसा आहे, कसे चेंबर्समध्ये उतरून ते लोक काम करतात, नदी नाल्यांमध्ये कसे उतरून स्वच्छता करतात. आणि कचऱ्याचा जो डोंगर आहे, मला असं वाटतं की एक सेकंद पण तिथे उभं राहणं शक्य नाहीये. जिथे आपली संपूर्ण टीम अवकारिकाची गेली होती आणि तिथे त्यांनी ते शूट पार पाडलं, तिथे जेवणाचा सीन सुद्धा त्यांनी केलाय. तर तो जो काही अनुभव होता आणि त्यांच्याकडून आम्ही त्यांच्या ज्या सगळ्या गोष्टी ऐकल्यात, तर अंगावर शहाऱ्या येण्यासारख्या गोष्टी आम्हाला ऐकायला बघायला मिळाल्या. अश्रू थांबत नव्हते लोकांचे सांगताना.
आणि मला असं वाटतंय की थोडं दोन शब्द त्यांच्याशी प्रेमाने बोलायला गेलं आणि एक छोटीशी स्माईल जरी दिली ना, तरी त्यांचा दिवस इतका छान जातोय. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ॲज अ टीम सगळ्यांनाच शिकायला मिळाल्या असं मी नक्की सांगेन.
नमस्कार, माझं नाव पूजा वाघ आणि नक्कीच आज प्रीमियरचा दिवस आहे आणि जो श्री गणेश आपण म्हणतो तो खऱ्या अर्थाने या चित्रपटाचा आज श्री गणेशा होतोय आणि उद्यापासून तो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अवकारिका माझ्या मते हा एक चित्रपट नुसता नाही आहे, तर एक तो सामाजिक आरसा आहे की समाजाचं आत्ता जे काही चित्र आहे समाजामध्ये ते कसं आहे आणि आपण काय पद्धतीने त्याच्यात बदल घडवून आणू शकतो किंवा आपल्याच्याने काय शक्य होऊ शकतं याचा एक साधा सोपा सरळ असा आरसा दाखवला आहे त्यांनी. त्याच्यामधनं बोध घेणं आणि त्या पद्धतीने आचरण करणं हे प्रत्येकाला खरं तर सहज शक्य आहे. आणि अवकारिकाचा जो विषय आहे तो तसा बघायला गेला तर अतिशय कॉमन आहे, म्हणजे प्रत्येकाच्या डे टू डे लाईफमधला आहे, पण तो तितकाच आपण क्लिष्ट करून ठेवलेला आहे. सो माझ्यासाठी असं वाटतं की अवकारिका हा एक I opener आहे की आपण काय पद्धतीने आपल्या जबाबदाऱ्या म्हणतात ना निभवायला पाहिजेत.
खरं तर महिलांचं आणि स्वच्छतेचं एक नातं आपण पाहतो घरोघरी, परंतु
खरंच आहे, म्हणजे घरातूनच हे शिक्षण आणि अवकारिका म्हणजे अवकारिकाच असं नाही म्हणत आहे, पण स्वच्छता हा इतका बेसिक म्हणजे हे आहे ना, म्हणजे जन्माला आल्यापासून माणूस स्वच्छता खरं करत असतो, निगा राखत असतो. म्हणजे पहिलं जन्माला आल्यावर काय करतं, म्हणजे कुठल्याही याच्यात आपण बघतो की जेव्हा एखादी स्त्री बाळंतीण होते किंवा ते बाळ जगात येतं तेव्हा पहिल्यांदा काय होतं तर त्याला स्वच्छ करण्यात येतं. म्हणजे इथपासून आहे की म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत स्वच्छता आपल्याला अविभाज्य घटक आहे. जसा अन्न वस्त्र निवारा आहे, जशा मूलभूत गरजा आहे ना, तसा स्वच्छता ही पण आहे. पण आज हे सांगावंसं वाटतंय की ते तसं चित्र दिसत नाहीये, किंबहुना आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे त्याचं महत्त्व काय किंवा आपण काय केलं पाहिजे, पण ते काळाच्या ओघात म्हणा, सवयीचा एक आपण चांगल्या सवयी जसं जसं म्हणतात ना की संस्कार माणूस जोपर्यंत आईच्या ताब्यात असतो तेव्हा तो वागत असतो, पण जसं मोठा होतो तेव्हा त्याला पंख फुटतात आणि काहींना त्याचा विसर पडतो. तर हा विसर पडता नये.
नक्कीच मॅम, हा जो सामाजिक संदेश देणारा चित्रपट आहे. खरं तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जेव्हा मुख्य कलाकाराची भूमिका म्हणून आपल्याकडे कुठलाही विषय येतो, सिनेमाची स्क्रिप्ट आपल्याकडे येते, तेव्हा मनामध्ये कधी द्विधा अवस्था आली होती तुम्हाला की आपण हा चित्रपट करावा की नको, किंवा हा चित्रपट करत असताना कुठला पार्ट जो आहे तो सर्वात चॅलेंजिंग होता तुमच्यासाठी?
जसं आता तू विचारलंस की कसं काय हो म्हणालात किंवा पहिली जेव्हा भूमिका आली, तर अरविंद भोसले हे स्वतः CA आहेत आणि त्यांनी याआधी अनेक लघुपट केलेले आहेत ज्याला खूप सारे अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर यातलाच एक लघुपट भावना जो मी त्यांच्याबरोबर आधी केलेला आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. तर ती व्यक्ती एक सामाजिक भान ठेवून काहीतरी नक्कीच नवीन नवीन विषय मांडते हे आम्हाला आधीपासून माहिती होतं. त्यामुळे जेव्हा त्यांचा पहिल्यांदा फोन आला की असा असा चित्रपट आपण करतोय आणि त्याच्यामध्ये ही ही भूमिका तुम्हाला पार पाडायची आहे, तर मला असं वाटतं की एकही सेकंद वेळ न दवडता मी त्यांना त्या क्षणी हो म्हणाले होते की सर, काहीही भूमिका असेल तरी मला चालेल, पण मला या सिनेमाचा भाग व्हायला नक्की आवडेल. आणि त्या ह्यानी मी लगेच त्या क्षणी त्यांना सांगितलं होतं की हो. आणि हा विषयच इतका महत्त्वाचा होता तू आत्ता जसं म्हणालीस की महिला ह्या स्वच्छतेशी रिलेटेड, एकतर महिलांना स्वच्छता खूप लागते, त्यांना प्रिय असते. तर घरातली जी स्त्री असते ना, त्या स्त्रीकडे बघून सगळं घर शिकत असतं बघ. ती जर का स्वच्छता राखत असेल किंवा तिच्या ज्या सवयी आहेत त्या बाय डिफॉल्ट तिच्या मुलांमध्ये येतात आणि ते बघत बघत जर का ते शिकले तर नो डाऊट ते घर सुधारेल, घरामुळे ती सोसायटी सुधारेल, एक शहर सुधारेल आणि शहरामुळे बाय डिफॉल्ट आपला देश सुधारणार आहे. तर मला असं वाटतं की खरंच लक्ष्मी तिथे नांदते, हो की नाही, जिथे स्वच्छता असते. तर हा खरंच खूप छान विषय त्यांनी मांडलाय, त्यामुळे आम्ही खूप ब्लेस्ड आहोत की आम्हाला अवकारिका चित्रपटाचा भाग होता आला.
आणि लक्ष्मी कुणाला नको हवी असते, जसं म्हणतात ना आपण केरसुणीला लक्ष्मी मानतो, सो तिच्याबरोबर कायम राहणं आणि तिचा वापर करणं हाच आजकालची म्हणतात ना, किंवा किंबहुना जोपर्यंत जग आहे ना तोपर्यंत हे चाललं पाहिजे.
Thank you so much. उद्या फिल्म येते आणि आज एवढा प्रतिसाद मिळतोय, ऑफकोर्स छान वाटतंय.
तर हा खूप महत्त्वाचा विषय खरं तर या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळणार आहे, स्वच्छतेसारखा विषय. आणि हा विषय हाताळत असताना आणि तुमची जी भूमिका आहे मुख्य कलाकाराची यामध्ये, तर कसा एकूणच अनुभव होता, थोडक्यात काय सांगणार आणि आठवणीतला सर्वात महत्त्वाचा किस्सा एखादा आम्हाला सांगितला तर?
अनुभव फार ॲडव्हेंचरस होता. एकतर मी सगळ्यात शेवटी ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये इन झालो तसं, कारण की सर एक 4-5 वर्ष त्याच्यावरती अभ्यास करत होते. त्यांचा हेतू फार प्युअर होता, स्वच्छता, स्वच्छता कामगार आणि या कचऱ्याची समस्या त्यांना चव्हाट्यावर आणायची होती. त्यामुळं मला असं वाटतं की त्या हेतूपोटीच आजचा हा दिवस आलेला आहे. आणि ऑफकोर्स ते खूप अवघड काम आहे. आपल्याला माहितीच नाही ते जग काय आहे. ज्या दिवशी तिकडं जाऊन त्यांच्याबरोबर थोडं काम करून बघितलं, ते सगळं जाणण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला कळालं की आपण म्हणजे किती मोठ्या छोटी चूक आपली केवढी मोठी होते पुढे जाऊन आणि ती निस्तारते कोण. सो त्या ओव्हरऑल इक्वेशनमध्ये अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, अत्यंत रिस्पेक्ट वाढला सगळ्या स्वच्छता कामगारांबद्दल आणि माझ्यामध्ये ती जबाबदारी पडली आणि सरांना ती ज्या पद्धतीनं मांडायची होती त्या पद्धतीनं करायचा प्रयत्न केला, कारण की ते ह्या अनेक सफाई कामगारांच्या टचमध्ये अनेक वर्ष आहेत. सो त्यांचं इमोशन त्यांनी जे जाणलंय तसं तसं मांडायचा मी प्रयत्न केलाय. एरवी जसं करत नाही तसं ह्या फिल्ममध्ये एक अप्रोच ठेवायचा त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला, कारण की त्यांनी अनेक दिवस त्यांच्यावर महिने काळ एक घालवला होता. सो खूप जबाबदारीचंच काम होतं, बट काय म्हणतात ते बरं, या हेतूपोटी, या इंटेन्शन पोटी, सरांच्या एनर्जी पोटी हे सगळं घडलं. एक किस्सा म्हटलं तर ज्या दिवशी मी फिल्मच्या प्रोजेक्टला जॉईन झालो, या प्रोजेक्टला, तर त्याच्या काही 10-12 दिवस मी या सगळ्या स्वच्छता कामगारांच्यात होतो. तर सरांनी सांगितलं नव्हतं की मी कशासाठी आलोय. सो त्यांना काही माहिती नव्हतं मी काय आहे कोण आहे. त्यांना वाटलं नवीन जॉईनिंगच आहे. तर ज्या दिवशी पहिला टेक होता आणि ज्या दिवशी ते समोर आले तर त्यांना फार ते सरप्रायझिंग मोमेंट होता. ते येऊन मला नंतर सॉरी म्हटले, आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही कशासाठी आले. त्यांना मी नवीन जॉईनिंग केल्यासारखंच वाटलं होतं त्यावेळेला. सो तो एक मजेशीर किस्सा आहे जो मला आता आठवतोय.
तर हे पात्र निभावत असताना स्वच्छता कामगार जो आहे, स्वच्छता योद्धा बरेचदा आपण त्यांना म्हणतो, ते पात्र समजून घेत असताना जो काही अभ्यास करावा लागतो कलाकाराला, त्या पात्रातून तुम्ही काहीतरी शिकत असता, तर या पात्राकडून तुम्ही काय शिकला?
हो. नाही, खूप गोष्टी शिकल्या. आपल्याला मला तर माहितीच नव्हतं की ओव्हरऑलच किती लोक कसे राबतायत आपला कचरा डिस्पोज करताना. सो बेसिक छोट्या गोष्टींपासून सुरुवात झाली. मी अवेअर झालो खूप कचरा, म्हणजे मी कचरा करत होतो असं म्हणत नाही, पण आता मी कटाक्षाने पाळतो सगळ्या गोष्टी. ओला सुका मी सेपरेट करतो किंवा मी घरच्यांनाही त्या गोष्टी सांगतो. मी ई वेस्ट वेगळी ठेवायला चालू केली आहे आणि ओव्हरऑलच एक अवेअरनेस वाढला या गोष्टींबद्दल आणि ऑफकोर्स जे आपल्यासाठी काम करतायत, राबतायत, त्यांच्याबद्दल प्रचंड रिस्पेक्ट वाढलाय.
खरं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी देखील अप्रिशिएट केलेला आहे हा सिनेमा. एकूणच हा जो सामाजिक संदेश देणारा चित्रपट आहे, तर काय वाटतं, कशा पद्धतीने एकूणच प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळेल याला?
हो. तेच म्हणलं तसं की सरांचं इंटेन्शन या विषयाबद्दल, या स्वच्छतेबद्दल प्रचार आणि प्रसार करणे हीच होती आणि त्यामुळं फिल्म पण त्याच इंटेन्शननी सरळ साधी सोपी फिल्म बनलेली आहे, जी कुठल्याही प्रेक्षकांना थेट भिडेल अशी आहे. म्हणजे त्याचा वयोगट कुठलाही असू शकतो असं म्हणायचं आहे. त्यामुळं त्याला एक मास अपील यायची शक्यता होती वाटत जी सरांना, ती आता तसंच होतीये. सरांनी सगळीकडं सगळ्यांना अप्लाय केलं होतं की असं असं आहे आणि त्यांचा प्रयत्न सगळ्यांनी आणि ते सगळे फिल्म बघितल्यानंतर लोकांनी एकदम त्याला प्रतिसाद खूप छान दिलाय आणि आता तर थेट CMO ऑफिसमधनं त्याला काय म्हणतात ते बरं फीडबॅक येतोय आणि सपोर्ट मिळतोय. सो अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण की चांगला मेसेज जाणार आहे, चांगल्या कॉजसाठी सगळं होतंय. सो ऑफकोर्स छान वाटतंय.
तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
मला असं वाटतं की एक सिविक सेन्स जागृत करणारी ही आपली फिल्म आहे अवकारिका, जी 1 ऑगस्टपासून सगळ्या महाराष्ट्रात सगळीकडे रिलीज होतीये. तर ती स्वच्छतेची समस्या आपल्या पुढे जी आहे आणि जे डोंगर आता मोठे होत जाणार आहेत कचऱ्याचे आणि सगळ्या ह्या प्रॉब्लेमचे आणि ऑफकोर्स स्वच्छता कामगारांचं आयुष्य यांच्यावर प्रकाश पाडणारी आहे आणि एका एंटरटेनिंग वेमध्ये हा मुद्दा पुढं सरकवणारी ही आपली फिल्म आहे. आम्हाला असं वाटतं की घरातल्या लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्या लोकांनी ही फिल्म थिएटर्समध्ये येऊन बघावी आणि आपली एक सिविक सेन्स, एक जबाबदारी ची परत ओळख करून घ्यावी आणि तुम्ही थिएटर्समध्येच ही फिल्म बघा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. Thank you.
भावना एकदम सिम्पल आहे की माझी इच्छा आहे की लोकांनी हा सिनेमा बघावा, कारण मूळतः हा सिनेमा करताना हाच विषय होता की लोकांपुढे असं काही गोष्टी मांडायच्या ज्या सायकोलॉजिकली इम्पॅक्ट पडेल आणि एक सकारात्मकता स्वच्छतेबद्दल राहील. आणि सिनेमा प्रदर्शित होतोय, ॲज युजल मी कूल आहे, मला असं काही बर्डन नाही वगैरे, कारण मी मुद्दा मांडायला आलो होतो. मला वाटतं मी मुद्दा माझं काम झालेलं आहे. Let's examiner decide what to do. आणि एक्झामिनर मला वाटतं ऑडियन्स आहेत ज्याच्यासाठी हा सिनेमा केला आहे, सगळ्या लोकांसाठी, म्हणतो निसर्गासाठी आहे हा सिनेमा. एक निसर्गाचं बॉन्डिंग, लोकांचं बॉन्डिंग, सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रती जी भावना आहे, जे आदर आहे, हा अजून किती मोठा होऊ शकतो, किती चांगला होऊ शकतो आणि काय महत्त्व आहे त्यांचं. आणि एकंदरीत एक आपण म्हणतो ना की स्वच्छता हा आपल्या आरोग्याशी निगडीत असल्यामुळे हा विषय मुद्दा हा खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलो आहे. मला वाटतं हे झाले, आता उद्या रिलीज होते, छान वाटतंय.
खरं तर सर, हा एक महत्त्वाचा आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असा हा मुद्दा आहे, परंतु एका मोठ्या पडद्यावरती अशा पद्धतीचा विषय घेऊन तुम्ही येत आहात. ज्या पद्धतीनं प्रीमध्ये काम चालतं कुठल्याही सिनेमाचं, जेव्हा त्याचं काम संपतं, तो प्रदर्शनाला जेव्हा चित्रपट येतो, जसं तुम्ही इमॅजिन केला होता झालाय तसा सिनेमा?
तसं ॲब्सोल्युटली झालं आहे. काही गोष्टी, बऱ्याच गोष्टी आम्ही इम्प्रोवाइज करत गेलो आहे. ॲक्च्युली जेव्हा इवन सिनेमा पण करत असताना की मी असा विचार करतो की प्रत्येक उद्याचा दिवस हा प्रमोशन सिनेमा रिलीज होतोय या पद्धतीने याच्यावर अभ्यास केला गेला आहे की सिनेमा बघताना तो मला ऑडियन्स म्हणून चांगला वाटला गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक लिहितानाच तो सिनेमा असा लिहिला गेला की जेणेकरून मला कुठे बोर वाटतं कामा नाही, कुठे मला म्हणजे भरकटलेला कामा नाही. त्यामुळे ह्याच्यावर पूर्णपणे अभ्यास केला आहे. इवन पोस्ट प्रोडक्शनमध्ये पण स्वतः मी इन्व्हॉल्व असल्यामुळे सगळ्या गोष्टी किती चांगल्या करता येईल, म्युझिक वाईज म्हणा, BGM wise म्हणा, किंवा आपण म्हणू शकतो सिंगिंगच्या वाईज म्हणा, सगळ्या गोष्टी या सिनेमाला मिळाल्या आहेत. मला वाटतं एक बेस्ट डॉक्युमेंटरी फिल्म आपण म्हणतो की सजून एक सामाजिक चळवळ आणि एक प्रॉपर एक सिनेमा जो एंटरटेनिंग करेल तो सगळा यामध्ये आला आहे. त्यामुळे छान वाटतं की बस एक विषय मांडतोय. मला वाटतं माऊलींच्या कृपेने, ज्ञानोबा यांच्या आशीर्वादाने हा सिनेमा होतोय. तोच तीच एक बळ होतं माझ्याकडे. माऊलीने मला काहीतरी काम दिलं आहे, मी फक्त ते काम इथं घेऊन आलो आहे. बाकी भगवंत ठरवेल काय करायचं वगैरे. माझं काम झालं, मी माझ्या ऑफिसला उद्यापासून कामाला लागेल CAच्या. That's it.
एक मोठी जबाबदारी खरं तर या सिनेमाची तुमच्यावरती होती. एखादा असा चॅलेंजिंग भाग या सिनेमाबद्दल जर सांगता येईल किंवा अशी एखादी आठवण जी तुम्हाला कायम लक्षात राहील?
भरपूर चॅलेंजिंग आहे, कारण सिनेमा पूर्णपणे हा रॉ ठिकाणी झालेला आहे. आम्ही जेव्हा त्या डोंगरावर गेलो होतो, तो डोंगर जिथं सगळा कचरा येतो वगैरे, ॲक्च्युली जेव्हा 6 वाजता आम्ही इथं पोहोचलो सकाळी, तर मला असं स्वतः असं वाटलं की मी का सिनेमा करतोय. इतकं हॉरिबल होतं ते, वास घेऊ शकत नव्हतो, इतकं हॉरिबल की मी म्हटलं होतं की एखादा म्हणजे it's very terrific, ह्याच्यापेक्षा वेगळं काय असू शकत नाही आहे. तर खरंच मी डोंगराच्या पाया पडलो, म्हटलं आम्हाला सुसह्य कर, फार डेंजर आहे सगळ्या गोष्टी. 4 तास आम्ही तिथं थांबलो, तर फार मोठी जबाबदारी होती की एवढा मोठा क्रू आला आहे आणि परमिशनला पण 1 महिना लागला होता, कारण ते एवढं सेन्सिटिव्ह आहे की नगरपालिकेने त्या गोष्टीचा विचार करून मे बी डेफिनेटली आम्हाला ते सगळं परमिशन भेटल्या आणि जे त्या सीन हवे होता, कारण रिअल दाखवणं गरजेचं होतं की लोकांना डायरेक्ट अटॅच होईल की नेमकं हे होतं आहे आणि कुठं जाते कुठं. तर अडचणी खूप आल्या. काही असे सीन्स आहेत जे खूप म्हणजे रिस्की सीन होते, ते सीन आम्हाला भेटले आणि पोचले. आणि काही असे सीन होते की ते सेकंड टेक घेऊ शकत नव्हतो आपण, म्हणजे खरंच ते फर्स्ट टेकला झाले आणि असे चॅलेंजेस आम्ही ते पार पडले भगवंताच्या कृपेने.
साधारण किती दिवसांची मेहनत होती तुम्हाला सर्व
ॲक्च्युली हे 5 वर्षाची मेहनत आहे. याच्यावर पूर्णपणे सखोल अभ्यास केला गेलेला आहे, थॉट प्रोसेस बनलेली आहे. कुठेही जात असताना वगैरे असं वाटतं की निसर्ग माझ्याशी बोलतोय, काय सांगतोय, काय करून लिहिताना लेखनात वगैरे, कारण मी माझ्या रेग्युलर काममध्ये असताना कसं आपण आपल्या कामात असतो तर आपण वेगळ्या जबाबदारी असतो. असं वाटतं की यार निसर्ग बोलतोय, तुला एखादं काम गेलं तू का करत नाही, what ever that. जसं सकाळचं मेडिटेशन आहे, 4 वाजता उठण्याचं मेडिटेशन, थॉट प्रोसेस तयार होत गेली आहे. म्हणजे विश्वास बसेल ना बसेल, म्हणजे माझं एक कळकळीचं फक्त एकच विद्या होतं की विषय मांडावा, that's it. मला काय म्हणजे I am not a film maker वगैरे, पण मला असं वाटतं की विषय मांडावा, त्यासाठी जे काय करता येईल, जे आम्ही CAमध्ये ज्या माझ्या प्रोसेसमध्ये गेलो, CAच्या एक्झाममध्ये वगैरे, सेम हीच प्रोसेस इथं पाळलेली आहे आणि त्या प्रोसेसला मी एन्जॉय केला.
तर आपण बऱ्याचदा पाहतो की कुठलाही सिनेमा जेव्हा विशेषतः मराठी इंडस्ट्रीमध्ये जो सिनेमा बनतो तर बऱ्याचदा वेगवेगळ्या ज्या कॉम्पिटिशन असतात तिथे पाठवला जातो आणि नंतर तो रिलीज होतो मोठ्या पडद्यात. तुम्ही असा विचार नाही केला?
नाही, तसं काही विचार का नाही केला, असं काही वेगळं फारसं काही नाही आहे. जर सिनेमा आता आम्ही फेस्टिवलला टाकणारच आहेत, डेफिनेटली फेस्टिवलला ही रन होईल वगैरे, पण आता वेळ आली होती की रिलीज करायचं वगैरे, त्याबद्दल असं काही वेगळा विचार नाही आहे. ॲज your cinema झाला रिलीज करायचं, that's it.
नक्की सर, खूप महत्त्वाचा विषय तुम्ही हाताळलेला आहे. तुमच्या या चित्रपटासाठी प्रभाततर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. जाता जाता आमच्या प्रेक्षकांना काय सांगा?
Digital Prabhat definitely हा सिनेमा बघा, हा वर्तमान काळासाठी फार महत्त्वाचा सिनेमा आहे आणि भविष्यासाठी काय महत्त्वाचा सिनेमा आहे. कारण जे 30 वर्षा अगोदर आपण ज्या नद्या बघत होतो तिथं पोरं पोहत होते वगैरे, आज तिथं फ्रीली पोहू शकत नाही. मातीत हात घातला तर आपल्याला वाटतं की इन्फेक्शन वगैरे होईल. जो कचरा डंपॅडला जातो, प्रोसेस होऊ शकतो, तो वेगळा विषय तो, पण जो डंपॅडला जात नाही तो आजूबाजूला पसरतो, मातीत कंटेनमध्ये येतोय तो. त्यामुळे नाही का आपल्याला आजार जडायला लागलेत आणि आपण भीतो. आता माती जर लागली तर आपण लगेच पुसतो हात वगैरे. तर हे जो प्रकार आहे, मला वाटतं की हा सिनेमा पुढच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि सगळ्या शाळेतल्या पोरांनी म्हणा, विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी बघितलं पाहिजे, जेणेकरून हा डायरेक्ट आपल्याला ना आरोग्याशी निगडीत सिनेमा आहे, म्हणजे आपल्या अस्तित्वाचा विषय आहे.
तर येत्या 1 तारखेपासून म्हणजे उद्याच्या 1 ऑगस्टपासून हा जो सिनेमा आहे अवकारिका हा प्रदर्शित होतोय. तुम्ही देखील चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट नक्की पहा आणि तुम्हाला या चित्रपटाविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. Digital Prabhat, Pune.